तर खासदार मेधा कुलकर्णी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पोहोचण्यापूर्वीच अजित पवारांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन केलं. यामुळे मेधा कुलकर्णी यांची चिडचिड झाली. या कार्यक्रमानंतर Ajit Pawar सिंहगड रोडवरील उड्डाणपुलाच्या उद्घाटनासाठी देखील वेळेच्या आधी पोहोचले आणि इतर मान्यवर येण्याच्या आधीच अजितदादा यांनी वाट न बघता याही उड्डाणपुलाचं लोकार्पण केलेलं आहे.
वेळेआधी एक मिनिट पण आम्हाला उशीर झाला तर थांबू नका, पण आम्ही वेळेच्या आधी दहा मिनिटं येऊन सुद्धा कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं नाही. परशुराम महामंडळ झाले, त्याची वास्तू झाली आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अतिशय उत्तम काम याच्या माध्यमातून होणार आहे. ह्याच्यामध्ये सहभागी, प्रत्येकच कार्यक्रमात सहभागी व्हावंसं वाटतं आणि असं जर असताना सहभागी होता नाही आलं.
तर Ajit Pawar यांनी आधीच उद्घाटन केल्यामुळं मेधा कुलकर्णी यांचा पारा चढला. परशुराम महामंडळाच्या कार्यक्रमात मेधा कुलकर्णींना डावललं गेलंय. त्यानंतर मेधा कुलकर्णी यांची चिडचिड ही समोर आली आहे. डावललं गेल्यामुळं मेधा कुलकर्णी यांची चिडचिड ही समोर आली आहे.